Day 69 of 365. 10 मार्च 1897 रोजी आपण भारतातील शिक्षण आणि महिला हक्क चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व सावित्रीबाई फुले यांच्या 128व्या पुण्यतिथीला स्मरण करतो. त्यांनी भारतातील पहिल्या मुलींच्या शाळेची स्थापना केली आणि अस्पृश्यता आणि जातीय भेदभाव सारख्या सामाजिक अन्यायांविरुद्ध अथकपणे लढा दिला. एक कवयित्री आणि समाजसुधारक म्हणून शिक्षणाद्वारे महिलांना सक्षम करण्याच्या त्यांच्या अविश्रांत प्रयत्नांतून त्यांची विरासत जिवंत आहे. आज आपण त्यांचे उल्लेखनीय योगदान स्मरण करतो आणि भारतीय समाजात बदल आणि समानतेचे प्रतीक म्हणून त्यांना श्रद्धांजली वाहतो. त्यांचे जीवन आणि कार्य न्याय आणि शिक्षणासाठी येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देत राहील. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.